नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 9 जानेवारी 2026. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आज आवक 1337 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4849 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5011 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 571 क्विंटल, कमीत कमी 4520, सरसंद्र आहे 4740, जास्तीत जास्त दर 4960 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 10,924 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्र आहे 4950, जास्तीत जास्त दर 5125 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 166 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4950 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.